Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत महायुतीत घटक पक्ष वेगवेगळे लढणार असल्याने नगराध्यक्ष पदासाठी या लढतीत महायुतीचे भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांबरोबर महाआघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार अशी चौरंगी लढत होणार असल्याचं चित्र जवळजवळ स्पष्ट झालंय. राजगुरुनगर नगर परिषदेच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याचा सोमवारी अखेरचा दिवस होता. यावेळी उत्तर पुणे जिल्ह्यातील निवडणूक प्रमुख तथा आमदार महेशदादा लांडगे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. तसेच माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसने नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाने उमेदवारी अर्ज दाखल केलेत.
नगरसेवकांचे फॉर्म भरले गेले, नेमके काय म्हणाल?
हुतात्मा राजगुरूंच्या या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि सर्व जागांवर आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष शिवाजी मांदळे यांचा फॉर्म भरला आहे आणि सगळे नगरसेवक नगरसेविका यांचा एकत्रितपणे आज आम्ही फॉर्म निवडणूक विभागाकडे सबमिट केला आहे. एकंदरीत आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, मागच्या 5-10 वर्षापासून अनेक म्हणजे स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका या काही कारणास्तव होत नव्हत्या, पण आता त्या संपूर्ण पहिला टप्पा हा नगर परिषदेचा आता चालू झाला आहे. त्याच्यामध्ये या राजगुरुनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं करतो आणि आम्हाला विश्वास आहे, लोक विकासाच्या विकासभूमी राजकारणाच्या मागं पूर्ण ताकदीनं उभे राहतील. एक लक्षात ठेवा, हे या शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे, क्रांतिकारक वारसा आहे आणि अशामुळं या शहराच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न ठेवता सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन, सगळ्या या शहरातल्या नागरिकांना बरोबर घेऊन, समाजातल्या सगळ्या घटकांना, लहान थोरांपासून माझ्या माता भगिनी असतील, सगळे व्यापारी असतील, विद्यार्थी असतील, या परिसरात राहणारा प्रत्येक घटक याच्यासाठी चांगल्या योजना किंवा चांगल्या पद्धतीच्या या राजगुरुनगर नगरपालिकेच्या माध्यमातून सोयी सुविधा पुरवता येतील अशा प्रकारचं काम इथून पुढल्या कार्यामध्ये आमचं राहील, अशा प्रकारचा विश्वास आजच्या या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राजगुरुनगरमधील जनतेला देतो.
शाल आणि कमळ अशा तीन महायुतीतल्या प्रमुख पक्षांनी या नगर परिषदेमध्ये सर्वच्या सर्व उमेदवार दिलेले आहेत. तुम्ही युती करण्याचा प्रयत्न केला होता की एक ज्येष्ठत्वाच्या नात्याने?
मशाल आमच्याबरोबर नाही आहे. महायुतीमध्ये BJP, शिंदेगट आणि अजित पवार राष्ट्रवादी हे तीनच आहे.
धनुष्यबाण.
पण आज आम्ही तिन्ही वेगवेगळे लढतो आहे आणि आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं की शक्य असेल तर युती करा. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केला, परंतु कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळं युती होणं शक्य नाही आणि म्हणून आम्ही महायुतीमध्ये जरी असलो पण वेगवेगळे लढलो तर आमच्यात कुठले मतभेद नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही एकत्र राहू. परंतु आमच्या विरोधामध्ये जी महाविकास आघाडी होती त्यांचं मात्र आज कुणी आपल्याला पाहायला इथं सुद्धा मिळत नाही. हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. आमच्यातल्या आमच्यात जरी काही लढाई झाली तर आम्ही एकत्र राहणार आहोत. आमची विनंती एवढीच आहे आपल्या सगळ्यांना की गेली वर्षभर या तालुक्यामध्ये काही लोक डांगोरा पिटतात, मी एवढ्या मतांनी निवडून आलो, तेवढ्या मतांनी निवडून आलो. पण आज तीन नगरपालिकेमध्ये त्यांना उमेदवारसुद्धा उभा करायला मिळत नाही. हे जिवंतपणाचं लक्षण आहे का मेलेल्याचं लक्षण आहे त्यांनी सांगावं. आणि काल त्यांनी टीका केली की माझे आमदार काय मेलेत का? माझे आमदार जिवंत आहेत याचं लक्षण त्यांना या निमित्तानं पाहायला मिळेल की आम्ही राजकारणामध्ये हारजीत ही असते, पण राजकारणामध्ये माणूस संपत नाही आणि राजकारणातला माणूस कधी मरत नाही, कायम जिवंत राहतो, कारण तो कार्यकर्ता असावा लागतो. हवेवर निवडून येणारी माणसं ही फार काळ टिकत नाही. हे तिन्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं.
तुमचं नगर परिषद
आपण सगळे तालुक्यातली मंडळी आहात, या शहरातले आहात. या शहरामध्ये जी काही विकास कामं केली ती आपणच केलीत याची कल्पना तुम्हाला आहे की महायुतीच्या माध्यमातून आम्ही कामं करण्याचा प्रयत्न केला. रस्ते असतील, या ठिकाणचं स्मारक असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, या सगळ्या गोष्टीकरता कोर्टाची इमारत असेल, याकरता आम्ही पैसे दिले. या तालुक्याचा विकास कोण करू शकतो, शहराचा विकास कोण करू शकतो, तालुक्यातल्या जनतेला चांगला माहिती.
नगर परिषदेमध्ये 5 वर्षामध्ये सत्तेतले संलग्न पक्ष या ठिकाणी अध्यक्षपदावर किंवा नगरसेवक होते आणि तुम्ही आमदार होतात, मात्र शहरातले प्रश्न अजूनही भेडसावत आहेत लोकांना.
राजगुरुनगरप्रमाणे
त्यापेक्षा ग्रामपंचायत बरी होती असं लोक म्हणतात.
असं बोलणं कितपत योग्य मला वाटत नाही, पण नगरपालिका झाल्यापासून कोट्यवधी रुपयाचा निधी हा गावच्या विकासाकरता मिळालेला आहे आणि खऱ्या अर्थानं का विकासाच्या दृष्टीने जर पुढे चाललं असेल तर काही लोकांचं ते म्हणणं फार बरोबर आहे असं मला वाटतं.
नाही, निधी मिळू द्या पण
एकंदर आपल्या तालुक्यातील म्हणण्यापेक्षा राजगुरुनगर शहरामध्ये जी काही परिस्थिती दिसते त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आहेत आणि सर्वांचा दृष्टिकोन विकास व्हावा या माध्यमातून मी या ठिकाणी आलो आहे.
दिलीपांना एक प्रश्न आहे, तुम्ही हाच उमेदवार का निवडला? कारण तुमच्याकडे पण बरेच इच्छुक होते.
साधारणतः लोकांमधली जी चर्चा, लोकांना जो उमेदवार अभिप्रेत होता त्याच्यामध्ये कैलासराव असतील किंवा किरणदादा असतील, हे उमेदवार तुल्यबळ होते. परंतु कैलासरावच्या धर्मपत्नीसुद्धा त्या ठिकाणी उभे राहणार आहे आणि त्यांनाही वेळ दिला पाहिजे म्हणून कैलासरावनी स्वतःहून सांगितलं, माझ्यापेक्षा तुम्ही किरणदादाला द्या, आणि म्हणून त्याची निवड आम्ही केलेली आहे. याच्या पलीकडे काही नाही. कैलासरावही तुल्यबळ आहेत आणि किरणदादाही तुल्यबळ आहेत.
Sandhya Live साठी नाजिन इनामदार, राजगुरुनगर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.